दर्यापूर तालुक्यातील शिवर येथे मागील गेल्या कित्येक वर्षांपासून अवैध पद्धतीने दारूची विक्री होत असल्याने तरुण युवक व्यसनाधीन होत जात आहेत, तर काही सुखी कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. गावातील अवैध दारू विक्री बंद करावी यासाठी वारंवार पोलीस प्रशासन व दुय्यम निबंधक राज्य उत्पादन शुल्क विभागाला तक्रारी देण्यात आल्या आहेत. मात्र या तक्रारींची कुठलीही दखल न घेतल्याने गावात तब्बल सहा ठिकाणी अवैध दारूची विक्री होत असल्याचा आरोप महिलांनी केलेला आहे. या संदर्भात गावातील महिला आक्रमक होत त्यांनी आज दर्यापूर पोलीस स्टेशन येथे धाव घेत तब्बल एक तास बीड जमादाराच्या दालनात ठिय्या दिला. दोन दिवसाच्या आत गावातील अवैध दारू विक्री बंद न झाल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महिलांनी पोलीस प्रशासन व दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादक शुल्क यांना निवेदनातून दिलेला आहे.